Hello everyone, good morning आणि परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करते आणि आता ना थोडीशी तयारी करून आम्हाला जायचं आहे डॉक्टरकडे. मागचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर त्यामध्ये आम्ही दोघांनी काही टेस्ट केल्या होत्या, त्याचे Reports आलेले आहे आणि थोड्याफार गोष्टींचा अंदाजा आलेला आहे, पण तरीसुद्धा म्हटलं की डॉक्टरांकडून एकदा चेक करून घेते, आमचे जे फॅमिली डॉक्टर आहे तिच्याकडून. आणि काही डिफिशियन्सी आहे, काही गोष्टींचा जसा विचार केला होता अगदी तशाच झालेल्या आहेत. सो म्हटलं एकदा डॉक्टरला दाखवलं की त्यांच्यानुसार मग विटामिन्स किंवा मग काय घ्यायचं आहे, टॅबलेट, विटामिन जे काय असेल ते त्यांच्या रेफरन्सनी घेता येईल किंवा त्यांच्या गायडन्समध्ये घेता येईल. म्हणून आता सगळ्यात आधी तर तिकडे जायचं आहे, कारण ते काम इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर थोडीशी याआधीसुद्धा मी एक व्हिडिओ शूट केला आहे जो कालचा पेंडिंग होता. तर असं ना बिझी चाललं आहे थोडंसं स्केड्यूल, त्यामुळे व्हिडिओज यायलाही थोडासा उशीर होतो. हा व्हिडिओ यायलाही भरपूर असा उशीर होईल, कारण कधी कधी मला एडिटिंगला वेळ मिळत नाही, बाकीचं सगळं चालत असतं आणि सुट्टीचा दिवस म्हटला की बाकीचं सगळं असतं, या गोष्टीसाठी वेळ मिळत नाही. मला बॅग भरायची आहे कारण गावालाही जायचं आहे, पण बॅगचं एवढं टेन्शन नाही, एका तासात माझी बॅग भरून रेडी होईल. पण यावेळी मला काही वस्तू ठेवायच्या आहेत, त्या आठवणीने घेऊन जाते, नाहीतर काय होतं वर्षभर जात नाही आणि मग त्या तशाच पडून राहतात. सो रावीसाठी घेतलेल्या होते मी बेल्ट्स वगैरे, ते आठवणीने ठेवते. आणि पर्सेस वगैरे आहे ज्या मी वापरत नाही आता, मला काहीच कामाच्या नाही आहे, पण आईसाठी त्या उपयोगाच्या ठरू शकतात, तर त्या ठेवायच्या आहे. आणि आहेत आणखी थोडंफार. तर आता डॉक्टरकडे जायच्या आधी ना, डॉक्टर तशाही लेट येतात, त्याच्या आधी थोडीशी घरातली कामं करून घेते, म्हणजे तिकडून आल्यानंतर मग तेवढा भार पडणार नाही. सो चला व्हिडिओची सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात आधी आता आंघोळ झालीच होती तर पूजा करून घेते आणि त्यानंतर मला स्वयंपाकही थोडाफार बनवून ठेवायचा आहे. आता कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आम्ही अशा ब्लड टेस्ट किंवा या सगळ्या टेस्ट केलेल्या आहेत. त्यानंतर मला तुमच्यापैकी काही जणींनी कमेंटही केल्या की आम्हीसुद्धा अशा टेस्ट करून घेतो. मला खरंच खूप छान वाटलं की आपण ना थोडे जागरूक आहोत याबद्दल आणि आपल्याला माहिती आहे की आपल्याला याची किती गरज आहे. चला आता मी पटकन स्वयंपाक करते. तर आज मला मस्त अशी लसुणी मेथी बनवायची आहे, ज्यामध्ये भरपूर असा लसूण जातो आणि चिली फ्लेक्स जातो.
मेथीची भाजी, चपाती आणि आंब्याचा रस असणार आहे. That's it. कारण खूप जास्त तामझाम करत नाही. एकदा का बाहेर गेलं की थोडासा उशीरच होतो, ऊन इतकं भरपूर आहे, मग डॉक्टरकडे उशीर लागेल, औषध घ्यायला उशीर लागेल. 1-1.5 तर मिनिमम वाजणारच आहे, कारण डॉक्टरच 11:30-12 वाजता येते. सो चला पटकन आता लसूणी मेथी बनवते आणि याआधी मी याची रेसिपी शेअर केलेली आहे. खूप सोपी आहे, जशी आपण बटाटा टाकून मेथी करतो ना तशीच, फक्त त्यामध्ये भरपूर असे लसूण असतात आणि चिली फ्लेक्स असते. सो चला. तर हे ऑनलाईन ॲप आहे मेडीबडी. या ॲपवरून आम्ही सगळ्या टेस्ट केल्या होत्या, त्याच्या रिपोर्ट्सही ऑनलाईनच आल्या होत्या. पण आता डॉक्टरला दाखवायचं होतं म्हणून अशा प्रिंटआउट काढून घेतल्या आणि भर उन्हात आम्ही निघालो रहाटणीला. तिचं क्लिनिक तिथेच आहे आणि तिच्याचकडे आम्ही जाणं प्रिफर करतो. पण ते म्हणतात ना, दुष्काळात 13वा महिना, तर गाडीवर होते तेव्हाच फोन आला की मावशी आज येणार नाही आहे भांडी घासण्यासाठी. आणि डॉक्टरकडे पोहोचलो तर तिचं क्लिनिक आज बंद होतं. एरवी मी तिला फोन करून जात असते. आम्ही ना एकाच सोसायटीत होतो आणि चांगलं ओळखतो एकमेकींना, त्यामुळे अहो जाहो करत नाही, तू मीच करतो. त्यामुळे तुम्ही म्हणाल की डॉक्टर आहे आणि ती तू काय बोलतेस, तर आम्ही चांगलं ओळखतो, त्यामुळे असंच आम्ही बोलतो. तिच्याकडे गेलो पण डॉक्टरचं क्लिनिकच बंद होतं. फोन केला तर ती म्हणाली की तिच्या मुलाची तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे ती काही येणार नाही आणि रात्रीचं झालंच तर ती येईल, तसा मला फोन करायला तिने सांगितला. तर बघू रात्रीचं. आणि या रिपोर्ट्सबद्दल आता काय सांगू तुम्हाला, म्हणजे सगळ्या टेस्ट झालेल्या आहे. माझं कॅल्शियम व्यवस्थित आहे, B12 व्यवस्थित आहे, हिमोग्लोबिन व्यवस्थित आहे, माझं लिपिड प्रोफाईल एकदम क्लीन आहे. आणि बाकीचं जे ज्या डिफिशियन्सीज आहेत ना त्या मी तुम्हाला जे डॉक्टर सांगतील त्यानंतर मग पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेलच की कुठल्या मेडिसिन दिल्या आहेत आणि काय काय सांगितलं आहे. आल्यानंतर थोडा वेळ गेला आणि त्यानंतर लगेचच भाकरी करून घेतल्या, कारण फक्त भाकरीच राहिल्या होत्या. भाकरी झाल्यानंतर आता पटकन जेवणही करून घेतो. त्यानंतर मला बरीचशी कामं आहेत तीसुद्धा करायची आहेत. तर मला करायचे होते काही व्हिडिओ शूट, म्हणजे काही शॉर्ट्स बनवायचे होते जे मी मेकअप प्रोडक्ट मागवले आहेत त्याचे, आणखी जे मागवलं त्याचे. आणि त्यासाठी बघा अशी थोडीशी तयारी करावी लागते. कुठलंही काम ना सोपं नसतं, ते दिसत जरी सोपं असलं ना तरी त्यामागची मेहनत खूप जास्त असते. सगळं सेट करा, त्यानंतर मग ते पूर्ण ऑर्गनाईज करा, ते सगळं अस्ताव्यस्त पडलेलं सगळं काही व्यवस्थित करा. असं वाटतं आपल्याला रोजच्या कामांपेक्षा हेही काम करायचं असतं, तर मेहनत सगळ्या कामांमध्ये आहे. त्यामुळे फक्त व्हिडिओ शूट करून टाकायचे आहेत किंवा किती सोपं आहे असं ना दुसऱ्यांचं कामच आपल्याला वाटतं, पण जेव्हा आपण स्वतः करतो ना तेव्हा आपल्याला त्यातली मेहनत किंवा त्यात किती काय काय लागतं हे सगळं कळतं. आणि मला माहिती आहे तुम्ही समजाल. तर आता बघा सगळं करत होते आणि त्यातल्या त्यात ना आणखी एक पार्सल आलं, ते सुद्धा आता लगेचच तुमच्याशी शेअर करते. बऱ्याच वेळपासून माझी उठ बस उठ बस चालू आहे आणि खरंच थकली आहे मी, पण म्हटलं आता सगळं काढलंच आहे तर हे सुद्धा तुमच्याशी शेअर करून देते. मला शॉर्ट्स आणि इन्स्टा रील्ससाठी थोडे व्हिडिओ तयार करायचे होते, सो त्यासाठी तयार अशी झाली नाही. सकाळी जो ड्रेस बाहेर होता तोच घातला आणि फक्त लिपस्टिक लावलेला आहे. बाकी आपली इन्स्टा फिल्टर जिंदाबाद. फिल्टर आहे, बरेच जण लावत नाही, ते का लावायचं, बरंचसं कमेंट किंवा बरंचसं काय काय असतं, पण ती गोष्ट दिलीच त्यासाठी आहे. म्हणून मला वाटतं की बिंदास वापरा, कोण काय म्हणतं कोण काय नाही म्हणत त्याकडे जास्त लक्ष देऊ नका. जी गोष्ट किंवा जी वस्तू दिलेली आहे ती जर वापरलीच नाही तर त्याला काय म्हणाल असं. आता ते त्याबद्दल मी बोलत नाही. आणि आता काय झालं आहे ना, वॉर्ड्रोबसाठी मी काही ऑर्गनायझर मागवले होते तर ते आलेले आहे. आणि मला ॲक्च्युली आज ना थोडंसं किचन सजवायचं होतं, म्हणजे जे वॉल हँगिंग आणलेले आहे. काल एवढ्या अर्जंटमध्ये जाऊन मी डीमार्टमधून सगळं सामान घेऊन आले, त्या बरण्या घेऊन आले, मस्त असं अरेंज करायचं होतं. जे स्टँड आणलेले आहेत व्हाईट वॉल स्टँड, ते मी किती दिवसापासून लावते म्हटलं, पण तेही होत नाही आहे. शेवटी ना आता असं आलं आहे की जसं परीक्षेला 2 दिवस राहतात आणि तेव्हा खूप जास्त अभ्यास वाढतो, तसं ना माझा खूप लोड वाढला आहे आता आणि तो सगळा माझ्या चेहऱ्यावर दिसतो. डार्क सर्कल यायला लागतात पटपट, कारण झोपेतही ना मला तेच तेच सुचतं. आणि दुपारची माझी झोपायची सवय आहे, एक तासभर तरी मी आराम करतेच, पण सध्या आता गेल्या 4-5 दिवसापासून ते सुद्धा होत नाही आहे आणि ते आता राहून गेलं. सो हे तर शक्यच नाही आहे आता, कारण मला 2 दिवसात गावालाही जायचं आहे आणि आता खरंच असं वाटतंय की पटकन भुर्रकन उडून गावाला जावं. मला सगळ्यात जास्त जीवावर येतं ते म्हणजे ट्रॅव्हलिंगचं, आणि म्हणून मी जात नाही जास्त. जवळ असलं असतं तर मी नक्कीच गेले असते, पण मला ट्रॅव्हलिंग खूप जीवावर येतं. ते जे 12-15 तास असतात ना, ते असे खूप मोठे वाटतात आणि रियांशही सोबत असतो, तो सगळं मॅनेज करणं ना थोडंसं कठीण वाटतं, त्यामुळे माझं कमी जाणं होतं. आणि आता रियांश मोठा झाला त्यामुळे सुद्धा जाणं कमीच होतं, पण आता असं वाटतंय की लवकर जावं, कारण तिथे गेल्यावरच मला आराम मिळेल. आपलं असं असतं की आपण घरी असलो ना आपल्या स्वतःच्या, की आपण शांत बसू शकत नाही, काही ना काही काम निघतं आणि काही ना काही काम आपल्याला नाईलाजाने करावं लागतं. पण माहेरच असं आहे की जिथे आपण काही नाही केलं ना तरीही चालतं, थोड्याफार गोष्टी आपण करतोच, पण तरी आराम जो आहे ना तो मला तिथेच मिळणार आहे आता. सो 2 दिवसात मी जाईल. मला बॅग काढायची होती आणि किचनचं तर झालंच, पण त्यातल्या त्यात माझा अजून विचार होता की थोडंसं पटापट सेट करून मी तुमच्याशी होम टूरही शेअर करते असा विचार केला होता. पण आता अश्विनचा बर्थडे आहे, त्यानंतर मला बरीचशी कामं आहे, काय सांगू तुम्हाला आता. आणि मला अश्विन बोलले की तू का एवढी घाई करतेस, आज तू किचन सेट करशील, आज तू सगळं साफसूफ करून जाशील, होम टूर देशील अगदी घाईघाईने. त्यातल्या त्यात असं झालं. आणि कधी कधी होतं बरं का असं, म्हणजे एखादा व्हिडिओच मिस होऊन जातो आणि त्यानंतर मला तो रीशूट करावा लागतो. आता मी तिकडे गेली आणि जर मला घराचा व्हिडिओ करायचा असेल, बनवायचा असेल आणि असं काही झालं तर माझी सगळी मेहनत वाया जाईल. आणि अश्विन म्हणाले की जास्त एक्झर्शन करू नको, तिकडे जाऊन तुला एन्जॉय करायचं आहे, आजारी पडायचं नाही आहे आणि आता मी एकटा घरी असणार आहे, त्यामुळे तू एवढं करून जाशील ते किचनचं सगळं डेकोरेट वगैरे, त्यानंतर मग आल्यानंतर तूच ओरडशील की काही साफसफाई केली नाही, सगळ्या याच्यावर धूळ आहे, त्यापेक्षा आरामात जा, मस्त एन्जॉय कर, तिकडून आल्यावर छानपैकी तुझं किचन सजव, तुझंच बोलले बरं का ते, मस्त तुझं किचन सजव आणि छानपैकी घर डेकोरेट कर आणि त्यानंतर मग तुझ्या व्ह्युअर्सशी आपला होम टूर शेअर कर, त्यांना सांग असं पण बोलले की ते समजतील, त्यांना सांग असं. I know की तुम्ही समजाल, पण ॲक्च्युली काय झालं, खूप दिवसापासून ना मला किचन टूर, होम टूर याच्या कमेंट्स येत आहेत आणि असं वाटत होतं की अजून 15 दिवस लेट होईल, 15 दिवसापेक्षा जास्त, पण आता माझा नाईलाज आहे. अश्विन जे बोलले ते अगदी खरं आहे. मी सगळं करून तर जाईल घाईघाईत, पण घाईघाईत केलेल्या गोष्टी कधीकधी नाही होत व्यवस्थित. सो तसंच झाल्यासारखं होईल आणि आल्यानंतर मग परत ती धूळ आणि सगळं, कारण मी आता 2 दिवसातच जाणार आहे, तर त्यामुळे सगळंच राहून जाईल. म्हटलं की सगळंच राहू देते आणि जरा निवांत 2 दिवस घेते, बॅग काढते, बॅग भरते. आणि आता जे आलेलं आहे ना हे ऑर्गनायझर वॉर्ड्रोबचं मी तुम्हाला दाखवलं होतं की मी जे ऑर्गनायझर केलेले आहेत ते फक्त 2च होते, तर आता मी असे 6 ऑर्गनायझर मागवलेले आहे आणि ओपन मी केलेत, कारण याचा मी शॉर्ट व्हिडिओ बनवला त्यासाठी मी ओपन करून ठेवले. आता मी हे ओपनही करणार नाही आहे. हे बघा 6 आलेले आहेत असे आणि यातलं एक तुम्हाला ओपन करून दाखवते. आणि क्वालिटी छान आहे, मी ओपन करून बघितले, परत ठेवले, क्वालिटी मस्त आहे. प्राईज मला लक्षात नाही आहे, मी प्रॉडक्ट टॅग करते आणि लिंकही देते. आणि या व्यतिरिक्त आणखी मी 3 ऑर्गनायझर मागवलेले आहेत, हे थोडेसे महाग होते आणि जे 3 आहेत ना त्याची मला वाटतं क्वालिटी थोडीशी माहिती नाही कशी आहे, आता आल्यानंतरच कळेल, पण ते थोडेसे स्वस्त होते. तर बघा असे हे ऑर्गनायझर आहे, क्वालिटी मला आवडली. आणि यामध्ये बघा असं एक पॅड येतं, हे पण प्लास्टिकचंच आहे, म्हणजे आतमध्ये प्लास्टिक आहे. सो हे जे पॅड आहे ना हे आतमध्ये असं व्यवस्थित लावलं की हे सेट होतं व्यवस्थित आणि मस्त यामध्ये आता कपडे मी ऑर्गनाईज करू शकते. एवढी माझी इच्छा होती ना, किती दिवसापासून मी थांबलेले आहे की वॉर्डरोब ऑर्गनाईज करायचं आहे आणि आलंही हे अशा वेळेवर, तर मस्त आहे, व्यवस्थित सगळे कपडे यामध्ये ऑर्गनाईज होतील. आणि बऱ्यापैकी साईजही खूप मोठी आहे. साईज डायमेन्शन ह्याची काय माहिती दिली होती की नव्हती, मी तेवढी साईज बघितली नव्हती, पण बऱ्यापैकी मोठी आहे आणि 700 की 800 I think 1000 रुपयाच्या आतमधलंच आहे हे प्रॉडक्ट. सो मस्त आहे आणि करायचं तर होतं, पण आता मी यात काही हात घालणार नाही आहे, कारण मला खरंच थकल्यासारखं वाटतंय. सो आता थोडासा आराम करते आणि दुपारी म्हणजे सकाळी डॉक्टरकडे जाऊन आले ना तेव्हापासून कंटिन्यू माझं काही ना काही चालू आहे. आता अश्विनचा बर्थडे आहे, आता मॉलमध्येही जायचं आहे, आज रात्री परत डॉक्टरकडेही जायचं आहे. सो काय करायचं आणि काय नाही करायचं समजत नाही आहे, त्यामुळे जरासा ब्रेक घेते. बाकीचे जे व्हिडिओ आहेत ते तर रेग्युलर येतीलच. आता हे एक मी ओपन करून दाखवलं तुम्हाला, याची प्रोडक्ट चांगला आहे. जर तुम्हाला ऑर्गनाईज करायला हवं असेल वॉर्डरोब तर तुम्ही हे मागवू शकता. मी हे प्रोडक्ट टॅग करते आणि जे मिंत्राचे प्रोडक्ट टॅग केलेले आहेत ना ते पण खूप छान आहेत, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता, अगदी रिझनेबल आणि आपल्या बजेटमधलं आहे. चला आता हे एक दाखवलं, बाकीचं मी काहीच ओपन करत नाही. हे पण जसंच्या तसं ठेवून देते आणि हे फोल्डही आपण परत करून ठेवू शकतो, म्हणजे आता याची गरज नाही आहे. तर हे असं कसं येस असं फोल्ड करून ठेवून देऊ शकतो. आता मी हे असंच करते, म्हणजे आता गावावरून आले की मग नंतर सगळं काढेल आणि सगळं मस्त ऑर्गनाईज करेल. तेव्हा आपला किचन टूर, पहिले तर किचन सजावटचा व्हिडिओ येईल, त्यानंतर किचन टूर, होम टूर आणि नंतर मग वॉर्डरोब ऑर्गनायझेशनचा, किंवा मग असं इकडे तिकडे होऊ शकतं थोडंसं. चला खूपच बोलले मी, माहिती नाही मला किती मोठा हा व्हिडिओ होईल. आणि आता चहाची वेळ झालेली आहे, चहा घेते आणि सुट्टीचा दिवस आहे तर आता बाहेर जायचं की डायरेक्ट डॉक्टरकडेच जायचं, कारण ती एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे. त्याच्याबद्दल मी अजून तुम्हाला सांगितलं नाही. एकदा का डॉक्टरशी बोलणं झालं की काय आहे काय नाही त्याबद्दलही सांगते. सो थोडासा मोठा व्हिडिओ झाला असेल तर सॉरी, म्हणजे खूप जास्त वेळ मी तुमचा घेतला, पण पूर्ण व्हिडिओ बघा. सो चला आता इथेच सगळं हे करते, थांबवते आणि चहा बनवते.
माझी मेहनत, माझं रोजचं काम, माझं एक्झर्शन सगळं दिसत होतं अश्विनला. आणि त्यातल्या त्यात सकाळी बोलले मी की आज मावशी आल्या नाहीत, एवढ्या कामात एक काम आणखी एक करावं लागलं, त्यासाठी खरंच मला अश्विननी खूप मदत केली. आणि असं जेव्हा खरंच गरज असते ना, अशा वेळी जेव्हा मदत मिळते ना, तेव्हा म्हणजे काय म्हणणार, सोने पे सुहागा, हेच मला आत्ता आठवलं. तर अशी हेल्प खरंच प्रत्येकाला मिळावी, कारण प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की थोडीफार अशा वेळी तरी हेल्प व्हावी आणि अशा वेळी खरंच हेल्प मिळाली. मला सांगू, किचनमध्ये खरंच अश्विनची हेल्प बरेचदा होते. बाकी कामांसाठी मी नाही सांगू शकत, कारण अश्विन कधी कधी कंटाळा करतात, पण किचनचं काम दिलं ना, काही कट करणं असू देत किंवा काही बनवायला असू देत, नाहीच काही ना, तर फक्त भाजीचं ते फक्त चमचा फिरवावा लागतो ना, ते सुद्धा काम अश्विन करायला तयार असतात, त्यांना आवडतं किचनमध्ये थांबायला. तर तशीच आज मला छोटीशी पण खूप महत्त्वाची अशी मदत झाली, जी मला खूप गरजेची होती. आता संध्याकाळचा चहा अश्विननी बनवला आणि आता आम्ही बसून छानपैकी चहा एन्जॉय करतो. आणि त्यानंतर म्हटलं आता किचन तर डेकोरेट करायचं नाही आहे, पण जे मी छोट्या छोट्या मसाल्याच्या बरण्या आणल्या होत्या किंवा कंटेनर आणले होते ना काचेचे, इतके क्यूट आहेत ना ते, आणि भरल्यानंतर तर इतके गोड दिसत आहेत ना. आता काम चालवू म्हणून सगळ्यांकडेच अशा प्लास्टिकच्या बरण्या किंवा मग जशा माझ्याकडे हनीवाल्या बरण्या आहेत तशा आपल्याकडे काही ना काही बरण्या असतातच. आपलं काम चालत असतं, पण तरीही थोडंफार किचन अपग्रेड करत असतो आपण. तर असंच समजा की माझंही थोडंफार किचन आता अपग्रेड होत आहे आणि यापुढेही ही प्रोसेस ना कंटिन्यू राहणार आहे. मी काही ना काही घेत राहणार आहे माझ्यासाठी आणि माझ्या किचनसाठी, कारण आपण करतोय आणि थोडंफार कमावतोय तर आपल्या स्वतःसाठी आणि आपल्या घरासाठी आपण जर खर्च केला तर तो कधीही वायफळ नसतो. कारण आपण मेहनत करतो आणि काहीच करत नाही तर मग त्याचा काय फायदा. सो एन्जॉयही केलं पाहिजे आणि मेहनतही केली पाहिजे. आता बघा किती मस्त दिसतात या सगळ्या बरण्या. तर जे मसाल्याचं जे ड्रॉवर किंवा ट्रॉली आहे ना, तिथे मी सगळं व्यवस्थित सेट करून ठेवलं आणि फक्त या दोन बरण्या आहेत त्या मी वर ठेवणार आहे. एकामध्ये सिया सीड्स आणि दुसऱ्यामध्ये सब्जा सीड्स आहे, त्याही अश्विनला समोर दिसाव्या आणि त्या त्यांनी पाण्यात भिजवून खाव्यात म्हणून त्या फक्त वर ठेवणार आहेत. आणि कुल्लड इतके मस्त मिळाले ना, तुम्हाला डीमार्टमध्ये मिळाले तर नक्की असे कुल्लड आणा तुम्ही. फक्त 19 रुपयाला आहे, खूप स्वस्त, यापेक्षा स्वस्त कुठेच मिळणार नाही. मी टॅग केलेले आहे पण ते खरं सांगू खूप महाग आहे, तरीसुद्धा तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता. डॉक्टर आत्ताही येणार नाही आहेत, त्यामुळे तो प्लान कॅन्सल, पण कुठेतरी बाहेर जायचं होतं आणि म्हटलं हा जो आपण स्प्रे आणलेला आहे हीट प्रोटेक्शन स्प्रे, तोही जरा वापरून बघावा. तर तो असा केसांवर स्प्रे करायचा आणि त्यानंतर जसं आपण सीरम लावतो ना तसं हातांनी चोळून म्हणजे केसांना छानपैकी तो लावून घ्यायचा आणि त्यानंतर मग हेअर स्ट्रेटनर किंवा कर्लर वापरायचं. तशी आपल्याला खूप भीती वाटते की हेअर डॅमेज होतील का किंवा ड्राय होतील का, होऊ शकतात जर तुम्ही रेग्युलर यूज करत असाल तर. पण आता अशा प्रकारचे बरेचसे आहे, मी सध्या हे मागवलं आहे. ह्याचं जे मी प्रॉडक्ट वापरते ते सगळे मी टॅग करते, त्यामुळे कमेंट्समध्ये नाही मिळालं तर विचारणार, अदरवाईज मी सगळे टॅग केलेलेच असतात. तर खूप जास्त नाही पण थोडेफार मी स्ट्रेटनिंग केले, कारण आता ना उन्हाळा आहे आणि केस बांधल्याशिवाय अजिबात जमत नाही, मोकळे सोडायची अजिबात इच्छा होत नाही. आता म्हटलं की हे जे फूड कोर्ट चालू झालं आहे ना, तिथे आम्ही एक दोन वेळा येऊन गेलो पण काही खाल्लंच नव्हतं, नुसतं बघून गेलो. तर आज स्पेशली खाण्यासाठी आलो आणि आज स्पेशल रियांशला खायचे होते chicken lollipop. So tandoor lollipop आम्ही यावेळी मागितले, फ्राईड मागवले नाही आणि मला चिकन कबाब खायचं होतं.
तर चिकन कबाब काही नव्हतं, सो चिकन टिक्का मागवलं आणि आमच्या दोघांसाठीच मागवलं, कारण अश्विनला खायचं नव्हतं. कारण Reports बघून ना थोडंफार बाहेरचं खायचं नाही किंवा मग जंक खायचं नाही, हे खायचं नाही, त्यांच्या मनात ते चालू होतं आणि डॉक्टरांना विचारल्याशिवाय आता काहीच करायचं नाही असं सगळं होतं. आणि असंच होतं नेहमी की बाहेर खायचं नाही किंवा तसंही आम्ही भरपूर वेळा टाळतोच, कधीतरी खातो, पण असं जर होत असेल ना तर मग आपलीही इच्छा होत नाही. पण आज म्हटलं रियांशची इच्छा आहे आणि मुलांचीही इच्छा होते, सगळ्यांचंच मन सांभाळावं लागतं, कधी कधी अश्विनच्या मनाने, कधी कधी रियांशच्या मनाने. तर आज त्याला बरं वाटावं म्हणून मी सुद्धा त्याच्यासोबत खाऊन घेतलं. आणि घरी आल्यानंतर असं अश्विनसाठी जे घरचं होतं ना, सकाळची भाजी होती मेथीची आणि आता छान पराठा टाकून दिला एक, तर ते छान असं घरचं जेवण जेवतील. तर असं होतं आजचं माझं दिवसभराचं बिझी रुटीन. भरपूर काही केलं आज मी आणि थोडेसे थकले होते, त्यामुळे आता पटकन किचनचा ओटा आवरते आणि थोडासा आराम करते. आणि चला व्हिडिओलाही मी इथेच एंड करते. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.